व्यापाऱ्याविरोधी आणि सर्वसामान्य नागरिकांविषयी जे सरकार उदासीन आहे, या नालायक आणि नीच सरकारचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. वारंवार पाहता या भाजपचे आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, या नालायक लोकांनी कायमस्वरूपी आमच्या शेतकऱ्यांच्या मताचा, महिलांच्या मताचा अनादर करून कायमस्वरूपी सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांना काहीतरी अपमानकारक वक्तव्य करायचं या ठिकाणी कायमचं ठरवून ठेवलेलं आहे असं वाटतंय. याचाच एक भाग आणि आत्ताच काल परवा भाजपचे नालायक नीच असलेले आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी अपमानकारक वक्तव्य केलं. आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खिशातून खताच्या माध्यमातून असू द्या किंवा पेट्रोल डिझेलच्या माध्यमातून असू द्या, सर्व बाबतीत GST घेतला जातो आणि यांच्या जो पगार जातो, यांचे खऱ्या मानानं बघायला गेलं तर यांचे लेकरं बाळं जे आमच्या पैशाच्या जीवावर माज करतात, त्या आमच्या लोकांना नाव ठेवण्याचं, शेतकऱ्यांना नाव ठेवण्याचं काम केलं. महिलांविषयी बोलायचं झालं, या सरकारनं 1500चे 2100 करतो म्हणले आणि आज काय झालं तर तुम्हाला महिलांना सुद्धा, तुझ्या माईला सुद्धा पैसे आम्ही देतो, एवढं अपमानकारक आणि नीच वक्तव्य नालायक लोकांनी केलंय. या लोकांना आपण येणाऱ्या काळात जागा दाखवावं लागतंय आणि शेतकऱ्यांच्या एकजुटीचा या ठिकाणी आपण विचार जर केला तर या सरकारला आपण आपल्या पायाखाली नाही, खेटराखाली नाही, नाही तर या जमिनीत काढून टाकलं पाहिजे. तरच बळीराजांनी जे राज्य निर्माण केलं होतं ते राज्य पुनर्प्रस्थापित केलं जाईल. आणि बबनराव लोणीकरांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आणि लोहारा तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जोडेमारो केलो आहे. पण यापुढे सरकारला जाग नाही आल्यास आणि बबनराव लोणीकरांचा राजीनामा नाही घेतल्यास आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. बोला. हो, शेतकरी दादा या, दादा या. या. शेतकरी
इकडे या, पुढे पुढे.
नाही, शेतकरी म्हणतो. ओ मामा, एक दोन मामा इकडे. हो टोपीवाले या इकडे मामा सगळे. मामा या सगळे. हो टोपीवाले या इकडे सगळे. या टोपीवाले सगळे शेतकरी. या मामा, या इकडे. या सगळे टोपीवाले या सगळे. या इकडे. इकडे या इकडे. या इकडे या. या मामा.
दादा बोला.